अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimaymangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. व्यक्ती मृत झाल्यावर तिच्यासाठी घरी कुठल्या गोष्टी करावयाच्या असतात याबद्दल आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत माहिती सांगणार आहे. व्यक्ती ज्यावेळेस मृत होते तेव्हा तिला सर्वप्रथम शेणाने सारवलेल्या जागेवर थोडंसं गोमूत्र शिंपडून त्या जागेवर गवताची चटई अंथरायची आणि त्या चटईवर एक स्वच्छ वस्त्र अंथरायचे आणि त्या वस्त्रावर त्या मृत झालेल्या व्यक्तीला ठेवायचे असते. अशा वेळेस त्या मृत झालेल्या व्यक्तीचे डोके हे उत्तर दिशेस असावे व पाय हे दक्षिणेस असावे. या मृत झालेल्या व्यक्तीच्या नाकातील आणि कानातील रंध्रांमध्ये कापूस असावा. मंत्राग्नीसाठी पुरोहितास बोलवावे. या मृत व्यक्तीचे निधन जर दिवसा झालेले असेल किंवा सकाळी झालेले असेल तर अशा वेळेस सूर्यास्तापूर्वी या मृत झालेल्या व्यक्तीच्या शवास दहन करण्यात यावे. अन्यथा या मृत व्यक्तीचे जे काही शव असते ते पर्युषित होते, म्हणजेच की ते शिळे होते. मृत व्यक्तीचे शव जर पर्युषित झाले तर त्या शवावर गोमूत्र शिंपडावे किंवा मग पंचगव्य शिंपडण्यात यावे. शवयात्रेसाठी साहित्य आणताना 2 लांब बांबू आणावेत, त्यासोबतच 5 किंवा 7 छोटे छोटे बांबू आणावेत, त्यासोबतच एक गवताची तट्टी आणावी, त्यानंतर एक काथ्याची गुंडी आणावी, एक पांढरे शुभ्र वस्त्र नवीन दुकानातून घेऊन यावे, त्यासोबतच कापूर आणि गोवऱ्या आणाव्या, हळद कुंकू आणि बुक्का या वस्तूंचाही त्यात समावेश असावा. या गोष्टी तुम्हाला शवयात्रेसाठी वापरायच्या आहे. सोबतच एक लहान व एक मोठे मडके पण आणावे. शवाला घराबाहेर आणावे. शवाला घराबाहेर आणल्यानंतर शवाला तेलाने, उत्तम तेलाने आणि कोमट म्हणजे उष्ण पाण्याने शवाला स्नान घालण्यात यावे. त्यानंतर शवाच्या पूर्ण म्हणजे सर्वांगाला गोपीचंदन लावावे व त्यासोबतच शवाच्या कपाळी तिलक लावण्यात यावा. शवावर तुळशी पत्राने शुद्ध जल शिंपडावे. यावेळी गंगोदक किंवा गंगेचे स्मरण करावे आणि मगच तुळशीपत्राने शवावर हे जल शुद्ध जल म्हणून शिंपडावे. शवावर फुले वाहावीत, तुळशीचे पानं वाहावीत, फुलांच्या माळा वाहाव्यात. मृत स्त्री ही जर सुवासिनी असेल तर तिला हळदी आणि कुंकवाचे लेपन करायचे तिच्या कपाळी. त्यानंतर तिला नूतन सौभाग्यलंकार आणून सगळे सौभाग्याची विधी पूर्ण करायचे. जर ती मृत स्त्री विधवा असेल तर त्या विधवा स्त्रीला कपाळी बुक्का लावायचा आहे आणि तसेच त्यांच्या शवावर फुले आणि तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचे आहेत.
मृत व्यक्तीच्या पायावर सगळ्यांनी पाणी सोडायचं आहे. त्यानंतर एका ताटामध्ये एक पंती घ्यायची आहे, ती एकाच वातीची असावी आणि त्या पंतीने त्या ताटासहित त्या मृत व्यक्तीला सगळ्यांनी ओवाळायचं आहे. ओवाळून झाल्यानंतर ती पंती तुम्हाला एका म्हणजे घरामध्ये एखाद्या कोपऱ्यात ठेवायची आहे. आता ही पंती एखाद्या कोपऱ्यात का ठेवली जाते, तर जेव्हा जो काही कर्ता पुरुष असतो, जो काही व्यक्ती दहन करून येतो, तर दहन म्हणजे शवाला दहन केल्यानंतर जेव्हा तो घरी येतो तेव्हा घरी त्याने काय करायचं आहे, पिठाचा एक गोलाकार आकृती काढायची आहे आणि त्या पिठाच्या आकृतीवर त्याला हा दिवा तेवत ठेवायचा असतो. त्यासाठीच ही पण ते एका कोपऱ्यात ठेवून द्यायची, पायावर पाणी सोडून द्यायचं मृत व्यक्तीच्या. तिरडी बांधताना ती दक्षिणोत्तरच बांधायची आहे आणि बांधताना तिरडीला काथ्याचा वापर करायचा आहे. तिरडीवर गवताची तट्टी, बांबूची तट्टी, उपलब्धतेनुसार जर कडबा असेल तर कडबा या गोष्टींचा आणि गवताची चटई याचा वापर करायचा आहे. आणि तिरडीवर एक श्वेत वस्त्र अंतरायचे आहे आणि तिरडीच्या खालच्या भागातून पण ते श्वेत वस्त्र पांघरून घ्यायचे आहे. त्यासोबतच तिरडीच्या तळाशी शव झाकण्यासाठी आणि उत्तरीयासाठी एक वस्त्र ठेवायचे आहे. मृत व्यक्तीला तिरडीवर ठेवण्यात यावे. तिरडीवर ठेवल्यानंतर मृत व्यक्तीची जी पत्नी असेल, पत्नी जर जिवंत असेल तर त्या पत्नीचे एखाद्या विधवा स्त्रीकडून तिच्या बांगड्यांचा भंग करण्यात यायला पाहिजे. त्या बांगड्यांचा भंग केल्यानंतर ती जी काही मृत व्यक्तीची पत्नी आहे तिच्या गळ्यातील मंगळसूत्र काढून घेण्यात यावे आणि त्यासोबतच तिच्या पायातील जे काही जोडवे असतात ते पण काढायचे. त्यानंतर मृत व्यक्तीच्या मुखात म्हणजे शवमुखात पत्नीचे जे काही मंगळसूत्र असते ते ठेवायचे असते. त्यानंतर ह्या मृत व्यक्तीच्या डोक्यापासून एक कपडा पांघरत यावा आणि उत्तरीयासाठी एक कपडा फाडून घेण्यात यावा. आता उत्तरीयासाठी हा जो कपडा फाडलेला असतो, हा फाडलेला कपडा 12 दिवस प्रत्येक कर्मात खांद्यावर घ्यायचा असतो. त्यासोबतच मग मृत व्यक्तीला सुतळीने घट्ट बांधायचे आणि सुतळीने घट्ट बांधल्यानंतर या मृत व्यक्तीचे शेवटचे दर्शन सगळ्यांनी घ्यायचे असते. काही ठिकाणी शवाचे मुख दाखवण्याची प्रथा असते तर काही ठिकाणी शवाचे मुख न दाखवण्याची प्रथा असते. शवाला जेव्हा तिरडीवरतून वाहून नेत असतात तेव्हा तिरडीवरतून शवाचे हात किंवा पाय खाली पडू नये त्यासाठी शवाचे हाताचे जे काही दोन्ही अंगठे असतात ते बांधून ठेवलेले असतात आणि त्यासोबतच शवाच्या पायाचे पण दोन्ही अंगठे बांधून ठेवलेले असतात. त्यानंतर काटक्यांनी त्रिकोणाकृती असे शिंकाळे बनवलेले असते आणि त्या शिंकाळ्यावर मातीचे छोटे मडके ठेवलेले असते आणि त्या मडक्यामध्ये लौकिक अग्नी सिद्ध केलेला लौकिक अग्नी पेटवलेला असतो. आणि हा जो सिद्ध केलेला लौकिक अग्नी म्हणजे हे जे काही शिंकाळे असते हे शिंकाळे फक्त दहन करत्या व्यक्तीनेच हातात धरायचे असते. समजा काही कारणास्तव जर इतर व्यक्तीने ते शिंकाळे धरले असेल तर पुढील जे काही अंत्येष्टी विधी असते ते विधी मात्र अधिकारप्राप्त व्यक्तीनेच करायचे असतात.
तिरडी उचलताना भगवंताचे स्मरण करायचे आहे, भगवंताचे भजन करायचे आहे. तिरडी उचलताना सर्वप्रथम मृत व्यक्तीचे जे निकटवर्ती आहे, जे आप्त आहे, त्या आप्तांनी तिरडी उचलायची आहे. शवयात्रेसाठी सोबत काही महत्त्वाचे साहित्य पण घेऊन जायचे आहे, जसे की एक मोठे मडके सोबत घेऊन जायचे आहे, त्यानंतर तीळ सोबत घेऊन जायचे आहे, गावठी तूप सोबत घेऊन जायचे आहे, सातूचे पीठ सोबत घेऊन जायचे आहे, खोबऱ्याची वाटी, गोपी चंदन इत्यादी साहित्य शवयात्रेसाठी सोबत घेऊन जायचं आहे. अग्नी आणि तिरडीच्या मधून कोणीही जाऊ नये. अग्नी दिलेल्याने मागे राहायचे नाहीये. शवयात्रेत सामील होणाऱ्यांनी शेंडी मोकळी सोडायची आहे. स्मशानात तिरडी नेल्यानंतर शेवटच्या टप्प्यावर म्हणजेच की जो काही विसाव्याचा कट्टा असतो त्यावेळेस खांदा बदलण्याच्या वेळेस शवयात्रा थोडा वेळ थांबवावी लागते. तर अशा प्रकारे मृत व्यक्तीला घरापासून स्मशानात नेईपर्यंत त्या मृत व्यक्तीच्या घरच्यांनी ह्या सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवून या पूर्ण करायच्या आहे. ही जी मी तुम्हाला माहिती दिलेली आहे ती माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे यापुढीलही अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.